सन्माननीय व्यासपीठ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वसा आणि वारसा असणारे, त्याचबरोबर आंबेगाव तालुक्याचं नाव महाराष्ट्र राज्याच्या पटलावरती कोरणारे तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके आमदार माननीय दिलीप दत्तात्रय वळसे पाटील साहेब असतील, त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित संध्याताई सोनवणे असतील, त्याचबरोबर पूर्वाताई वळसेगा असतील, त्याचबरोबर विवेकदादा वळसे असतील, त्याचबरोबर व्यासपीठावरती उपस्थित सर्वच आणि आजच्या या युवक युवती मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित युवक युवती, त्याचबरोबर कार्यकर्ते, मी प्रथमतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंबेगाव तालुक्याच्या वतीनं मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज या ठिकाणी आल्या आल्या रमेश भाऊंनी मला विचारलं की आज तुझा प्रवेश करून घेऊ. मी म्हटलं प्रवेश का करायचा, मी तुमचाच आहे, तुमच्याच पाशी होतो, फक्त मी शांत होतो, कारण की माझा भाऊ म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या दुसऱ्या गटाचा अध्यक्ष आहे. परंतु ठीक आहे, राजकारण राजकारणाच्या पाशी ठेवायचं असतं. प्रत्येक माणूस, प्रत्येक माणसाची चॉईस, आवड वेगळी आगळी वेगळी असती आणि माझी पण आवड आगळी वेगळी आहे आणि ती म्हणजे नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आहे. खऱ्या अर्थानं आंबेगाव तालुक्याचा विचार केला तर 1990 पासून ते 2025 पर्यंतचा इतिहास पाहिला तर पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत आणि दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत जो काही बदल झाला आहे तो बदल हा आमूलाग्र आहे. साहेब, या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी सांगतो, ज्या ज्या वेळेस पावसाची वाट पाहण्यासाठी शेतकरी पावसाची वाट पाहत असतो, पंजाबराव डख टीव्हीवरती येतात, लाईव्ह येतात आणि सांगतात 28 तारखेला इकडं पाऊस होणार, 29 तारखेला इकडं पाऊस होणार. माझा शेतकरी राजा खऱ्या अर्थानं त्या पावसाची वाट पाहत असतो. कधी कधी 28 तारखेला खरोखर इकडं पाऊस होतो, 29 तारखेला तिकडं पाऊस होतो आणि 30 तारखेला पाऊसच होत नाही. पण साहेब, या ठिकाणी मला सांगायचं काय, माझ्या आंबेगाव तालुक्यातील शेतकरी उजव्या कालव्याचा असो डाव्या कालव्याचा असो, उजव्या कालव्याच्या शेतकऱ्याला जर विचारलं तर पाणी पाटाला कधी येणार आहे तर तो सांगतो 28 तारखेला येणार आहे. आणि डाव्या कालव्याच्या जर शेतकऱ्याला विचारलं आपल्या पाटाला पाणी कधी येणार आहे तर तो म्हणतो 1 तारखेला येणार आहे. साहेब, पाणी 28 तारखेला येणार असतं पण ते पाणी रात्री 27 तारखेला येतं. पाणी 1 तारखेला येणार असतं ते पाणी 30 तारखेला येतं. याला जर सगळ्यात जास्त जबाबदार कोण असेल तर ते म्हणजे नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आहे. म्हणजे एक वेळ हवामान खात्याचा अंदाज बदली चुकू शकतो, पण आमच्या आंबेगाव तालुक्यातील शेतकऱ्याला जे पाण्याचा प्रश्न असेल तो कधी चुकत नाही. साहेब, एवढ्यावरतीच थांबून जमणार नाही, तर आमच्या आंबेगाव तालुक्यातील अगदी पूर्वेपासून पश्चिमेकडे पर्यंत अगदी पूर्वेपासून पश्चिमेकडे अशी एक कोणत्याही प्रकारची नदी, घोड नदीवरती असा कोणत्याही प्रकारचा बंधारा राहिला नाही का तो तुम्ही पूर्ण केला नाही. आंबेगाव तालुक्याच्या विकासाच्या बाबतीत दळणवळणाचा प्रश्न येतो, वाडोवाडी रस्तोरस्ती, त्याचबरोबर गावोगावी प्रत्येक ठिकाणी तुम्ही रस्त्यांची कामं केली. एवढंच नव्हे साहेब, तुम्ही इथंच थांबले नाही. आरोग्याचा विषय आला, आरोग्याचा विषय आल्यानंतर YCM सारखं रुग्णालय जे जिल्हा पातळीचं पुण्या ठिकाणी आहे, काही काही वेळा सर्पदंश झाला, शेतकऱ्याला काही प्रॉब्लेम झाला, आजार झाला, इथून पुण्याला जायला लागायचं. जाता जाता आपला शेतकरी टिकेल का दगावेल याची शाश्वती नव्हती. साहेब, तुमची दूरदृष्टी होती आणि तुम्ही त्या दूरदृष्टीचा विचार करून आज ट्रामा केअर युनिट सारखं युनिट तुम्ही आज आमच्या आंबेगाव तालुक्यात केलं. साहेब, एवढ्यावरतीच थांबलं नाही, तर शिक्षणाचा विषय आला आणि शासकीय तंत्रनिकेतन सारखे उच्च पातळीचं राज्यावरचं जे शैक्षणिक विद्यालय आहे ते आमच्या इथं झालं. साहेब, एवढंच सांगायचं झालं की खऱ्या अर्थाने जर आपण व्यवसायासाठी बाहेर गेलो, एक दिवस असंच झालं, मी जुन्नरला गेलो होतो व्यवसायानिमित्त, तिथं जाऊन बसलो. बसल्यानंतर एक आजोबा आले, मला प्रामाणिकपणे विचारलं, बाळा तू कुठला? मी सांगितलं आंबेगावचा. बाबांनी विचारलं, भाग्यवान आहे तू. मी खूप विचार करत बसलो, अरे असं बाबा का म्हटले? माझी पण बुद्धी कुतूहलाची होती. मी बाबांना विचारलं, का तुम्ही असं का बोलले? बाबांनी हसले, माझ्याकडे पाहिले, म्हटले बाळा खरंच तुम्ही भाग्यवान आहात. मी म्हटलं, बाबा का? तुमच्या प्रश्नाचं उत्तर मला सांगा. त्यावेळेस बाबांनी सांगितलं, बाळा तुमच्या आंबेगाव तालुक्याला नामदार दिलीपरावजी दत्तात्रय वळसे पाटील साहेबांसारखा आमदार भेटला, खरंच तुम्ही भाग्यवान आहेत. त्याचबरोबर दादांचं सुद्धा काम माननीय शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार, तुमच्या आमच्या सर्वांचे प्रत्येकाच्या मनातला मनात आज खासदार कोण आहे मला माहित नाही, पण प्रत्येकाच्या तनातनात आणि मनामनात घराघरात आपलं स्थान निर्माण केलंय ते शिवाजीराव दादा आढळराव पाटलांनी. त्यांनी पण बैलगाड्यांचे ज्या ज्या वेळेस अनेक प्रश्न आले, स्वतः हक्काने मी त्यांच्याकडे गेलो. त्यावेळेस दादा मी तुमचं काम करत नव्हतो, मी साहेबांचंच काम करत होतो. पण त्यावेळेस असं तुम्ही म्हटले नाही का तू माझं काम करत नाही मग तू इथं कसं काय आला. अजून सांगायचं ठरलं तर साहेबांच्या बाबतीत साहेबांनी राजकारण करत असताना खऱ्या अर्थाने समाजकारण केलेलं आहे. साहेबांनी हा विचार केला नाही की हा माझा पक्षाचा आहे, हा दुसऱ्या पक्षाचा आहे, मग याला ही सुविधा कशी देऊ, त्याला ती सुविधा कशी देऊ. थोडक्यात जाता जाता एवढंच सांगल, साहेब तुम्ही आमच्या आंबेगाव तालुक्याचं नंदनवन आहे. एक दिवस काय होतं, एकादशीची वारी असती, वारीसाठी एक म्हातारे गृहस्थ 65 वर्षाचे वारीला जातात, पंढरपूरला जाऊन थांबतात. पंढरपूरला देवाच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी आस लागलेली असते, तहान लागलेली असते, पाय जमिनीवरती उभी राहणार नाही अशी ताकद होती. बाबांना पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं होतं, काही झालं तरी पांडुरंगाला भेटायचं होतं. पण पाहता 1 किलोमीटर रांग होती. रांगेत जर विचार केला तर बाबांना पांडुरंग भेटणार नव्हता. बाबांच्या मनात काय विचार आला मला माहित नाही, पण बाबा मुखदर्शनासाठी समोरच्या प्रवेशद्वारावरती गेले. प्रवेशद्वारावरती गेल्यानंतर बाबांना अचानक चक्कर आल्यासारखं झालं. तरी पण बाबांनी बाबांचा निश्चय सोडला नाही. बाबांच्या डोक्यात एकच विषय होता, मला पांडुरंगाला भेटायचंय. आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने एक खाक्या वर्दीतले एक पोलीस मित्र तिथं आले आणि उभे राहिले. त्यांनी कडेवरती दोन्ही हात आपल्या कडेवरती ठेवले. तेवढ्याच बाबांना पांडुरंगाचा साक्षात्कार झाला. बाबांनी खाली वाकले, लोटांगण घेतलं आणि पांडुरंगाचं दर्शन घेतलं. हे सर्व कोण पाहत होतं तर शेजारची अवतीभवतीची जनता पाहत होती. आणि त्यावेळेस बाबांना प्रश्न विचारला, बाबा तुम्ही यांचं का दर्शन घेतलं? तर बाबांनी प्रामाणिकपणे उत्तर दिलं, बाळांनो, लोक पांडुरंगाला भेटण्यासाठी गाभाऱ्यात जातात, पण मला पांडुरंग भेटण्यासाठी बाहेर आलेला आहे. आणि आपल्या आंबेगाव तालुक्यात आज जर कोणी असेल तर आज आपल्या तुमच्या आमच्या जनतेची सेवा करण्यासाठी पांडुरंग म्हणून दिलीपरावजी दत्तात्रय वळसे पाटील साहेब या ठिकाणी त्यांनी जन्म घेतलेला आहे. बोलण्यासारखं खूप आहे. 1990 पासून ते 2025चा इतिहास हे 2 आणि 3 आणि 5 आणि 10 मिनिटं सांगता येणार नाही. आतापर्यंत विधानसभेला साहेब आमदार म्हणून निवडून आले. म्हणावे अशा प्रमाणात आपण काही साहेबांना न्याय देऊ शकलो नाही. ठीक आहे, 1000-1500ने आपला नेता निवडून येतो, प्रत्येक जण इथे येतो, भाषण करतो, आम्ही असं करू, आम्ही असं करू, आम्ही तसं करू. सूर्य सारे थंड झाले चंद्र आता पेटवा, सूर्य सारे थंड झाले चंद्र आता पेटवा. चंद्र कधी पेटवता हो? युवक युवतींना पेटवा, युवक युवतींना पेटवा. आज खरोखर पेटून उठण्याची वेळ आलेली आहे. लिहिणारा लिहित नाही व बोलणारा बोलत नाही, लिहिणारा लिहित नाही व बोलणारा बोलत नाही, आणि दोघेही मिळून काहीच करत नाही. खऱ्या अर्थाने आज आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन लागलेलं आहे. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्याचबरोबर नगरपंचायत असेल, या ठिकाणी जर आपल्याला काहीतरी करायचं असेल, काहीतरी घडवायचं असेल तर साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून राजकारण समाजकारण केलं पाहिजे. एकमेकाचे हेवेदावे बाजूला ठेवा, एकमेकाचे वादविवाद बाजूला ठेवा आणि साहेबांचे हात बळकट करण्यासाठी प्रत्येकाच्या घरी घरी जा आणि प्रत्येकाचे समाजातील जे काही प्रश्न असतील ते प्रश्न साहेबांच्या माध्यमातून सोडवण्याचं काम करा आणि आपल्या साहेबांचे हातपाय बळकट करा. या ठिकाणी मला जी संयोजकांनी जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
मनापासून धन्यवाद. आंबे.